Chandrapur शहरातील बाबुपेठमधील आंबेडकर नगर हा प्रभाग शहराच्या टोकाला असलेला परिसर आहे. आजवर येथील स्थानिक लोकप्रतिनिधी आणि महानगरपालिकेच्या दुर्लक्षाचा मोठा बळी ठरलेला आहे. आंबेडकर नगर या भागातील रस्ते आणि नाल्यांची अक्षरशः दयनीय अवस्था झाली आहे. विशेषतः सिद्धार्थनगर परिसरात गटर योजनेनंतर झालेल्या एका पावसात मोठमोठे खड्डे निर्माण झाले असून या खड्ड्यांमुळे इथल्या नागरिकांना प्रचंड त्रास सहन करावा लागत आहे. हे खड्डे तात्काळ बुजवून रस्ता व नालीचे काम पूर्ण करावे, अन्यथा महानगरपालिकेसमोर ठिय्या आंदोलन करू असा इशारा नागरिकांनी दिला आहे.
हां, सिद्धार्थनगर वार्ड या वार्डामध्ये एक महिन्यापासून पाईपलाईन आणि चेंबरचे काम सुरू आहे, परंतु ते काम कोणत्याही रस्त्यावरचे पूर्णपणे कंप्लीट केलेलं नाही आहे. हर रोडवरून त्यांनी चेंबर केले आणि रोज रस्ते फोडून ठेवले. ते चेंबर बनवल्यानंतर जे माती टाकली त्यांनी ते पूर्णपणे चांगल्या तऱ्हेने टाकली नाही. पाऊस आला, पावसामुळे ठिकठिकाणी खड्डे पडले आहेत आणि आमच्या वार्डामध्ये भाजीवाल्यांचे ठेलेसुद्धा येऊन नाही राहिले. सिलेंडरची गाडी आली, ती फसली. कितीतरी वेळाने ती गाडी निघाली, म्हणजे सिलेंडर काढून त्यांना अलग ठेवा लागले. नंतर ती गाडी बाहेर काढण्यात आली. कचऱ्याची गाडी आली, ती कचऱ्याची गाडी फसली, त्यांना टोचर वगैरे लावून काढावी लागली. आणि वार्डातले कोण कोणत्याही टू व्हीलर किंवा फोर व्हीलर चांगल्या तऱ्हेने निघू शकत नाही. फोर व्हीलर तर काढताच येत नाही. हां, तर आमची एकच विनंती आहे महानगरपालिकेच्या आयुक्तांना की पावसामुळे जी आमच्या वार्डातली दयनीय अवस्था झाली आहे ती तात्काळ चांगली करण्यात यावी, की जेणेकरून नागरिकांना त्रास होणार नाही आणि त्यांचाही कोणताही अपघात होणार नाही. ही आमची कळकळीची विनंती आहे महानगरपालिकेच्या आयुक्तांना.
बाबुपेठमधील आंबेडकर नगर या परिसरामध्ये ह्या गटर योजनेची सुरुवात चंद्रपूरमध्ये झालेली आहे आणि अक्षरशः बे बेशिस्त पद्धतीने ठेकेदार या पद्धती या ठिकाणी काम करताना आपल्याला पाहायला मिळत आहे. मागील दोन महिन्यापासून या ठिकाणी जागोजागी गटरसाठी पाईपलाईन टाकून किंवा चंबरसाठी गड्डे खोदून ठेवलेले आहे. रोडची वाईट अवस्था करून ठेवलेली आहे. अजूनही त्या ठिकाणी रोडचं जे काम आहे ते पूर्ण ठेकेदाराच्या माध्यमातून पूर्ण झालेलं नाही आहे. त्याच्याकडे गटरचं काम पूर्ण झाल्यानंतर काहीतरी आपल्याकडे बदल होतील आणि रस्ता सुरू होतील यासाठी लोक वाट पाहत आहे, परंतु लोकांच्या पदरी फक्त निराशाच पडत आहे. माननीय आयुक्त साहेबांना या जनतेची आणि आम आदमी पार्टीच्या वतीने विनंती आहे की त्यांनी तातडीने या ठिकाणी लक्ष घालून सिद्धार्थनगराच्या बाबूपेठवासियांची जे त्रास आहे हा रोडचा, तो रोडचा त्रास त्यांनी तात्काळ दूर करावा. या ठिकाणी रोडचं काम तात तातडीने सुरू करून ही समस्या दूर करावी.